बाबा. बाबा या दोन अक्षरात माझं सगळं विश्व व्यापलं गेलंय. आईनं जरी जन्म दिला तरी तो जन्मदाता आहे. असं म्हणतात की लेक ही बापाची सगळ्यात लाडकी असते आणि ती पहिली वहिली असेल तर मग विचारायलाच नको. माझंही असंच काहीसं. हट्ट करायचा बाबांपाशी, वही संपली बाबा, पेनातली शाई भरून द्यायला बाबा, शाळेत सोडायला बाबा, आणि खाऊचा हट्ट धरायचा तर मग बाबाच. माझ्याकरता बाबांचं विश्वच वेगळं. लहानपणापासून बघतीये, एक वेळेस घड्याळातला काटा थांबेल पण पहाटे पाचच्या ठोक्याला बाबा उठलेले असत. मग त्यांची ठरलेली कामं, देवपूजा, जेवण करून ऑफिस, हे सगळं टायमातच. बाबांसोबत त्यांच्या ताटात जेवल्यात का कधी? मी मात्र शिस्तबिस्त गुंडाळून ठेवायचे, एक घास तरी त्यांच्या पानातला खाल्ल्याशिवाय पोट भरायचा नाही. पहाटेच्या वेळी बाबांच्या हातचा आलं वेलची घातलेल्या चहाने माझ्या दिवसाची सुरुवात होत असे. लहानपणापासून गरिबीत आणि आईवडिलांशिवाय कष्टाचं जीवन कसं असतं हे बाबांनाच माहिती. त्यामुळे त्यांना स्वतःच्या हाताने बऱ्याचशा गोष्टी येत असत. लहानपणी आमच्या सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे बाबांकडनं गोष्ट ऐकणं. गंमत म्हणजे अजूनही आम्ही त्याच गोष्टी बाबांकडनं तेवढ्याच उत्साहात ऐकतो. फरक एवढाच की आता मुलांच्या जागी नातवंड बसलेले असतात. संध्याकाळी बाबा घरी येण्याची वेळ झाली की आमचा उत्साह वाढायचा, तो त्यांनी सायकलला अडकवलेल्या खाऊच्या रुमालाकडे बघून. आणि अजूनही आमची ही सवय सुटलेली नाही आहे बरं का. पहाटे चार वाजता उठून अभ्यास केला की लक्षात राहतो, ही बाबांची शिकवण आम्ही अजूनही विसरलेलो नाही. अर्थातच अभ्यास किती व्हायचा हा नंतरचा भाग, पण अलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम वर्मेको गुणी पुत्रो नच मूर्ख शतान्नपी हे दोन श्लोक मात्र रोज कानावर पडायचे. पण कौतुकही मात्र ते तेवढ्याच मनापासून करायचे. सध्या अँड्रॉइड फोनची आणि त्यांची बऱ्यापैकी गट्टी जमली आहे. माझे लेख, व्हिडिओ आता मी त्यांना डायरेक्ट पाठवते. त्यांच्याकडून छान लिहिलं आहे असं ऐकलं की जग जिंकल्यासारखं वाटतं. कालच मला म्हणाले, यूट्यूब शिकवलं बरं का अभिनं. अभिनव म्हणजे माझ्या भाच्यानं. आता त्यांची आवडती गाणी बघायला, ऐकायला त्यांना मिळतात. माझे बाबा मला एवढेच माहिती, कारण ह्याशिवाय ते वेगळे असूच शकत नाही. कष्ट करणं, स्वाभिमानानं राहणं, कुणापुढेही हात न पसरणं, सगळ्यांना आपलंसं करणं अशी भली मोठी संपत्ती त्यांनी मला दिली आहे. ती सांभाळून ठेवायचा प्रयत्न करते आहे. दुःखाचा डोंगर पार करून आनंदानं कसं जगावं, आहे त्या परिस्थितीत मिसळून जावं, हा जीवनाचा कानमंत्र आम्हा भावंडांना नकळत त्यांच्याकडनं मिळाला आहे. आता आईपणाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आईची उणीव भरून काढण्याची त्यांची घालमेल जाणवत असते. असो, माझ्यासाठी बाबा आणि त्यांच्या आठवणी हे रोजचेच आहे, पण आज फादर्स डेच्या निमित्तानं चार शब्द व्यक्त करते एवढंच.